कलावंतांनी तुतारी वाजवायची बंद केली. आता कलावंतांनी तुतारी वाजवायची बंद केली, घड्याळ तर बघणारच नाही. कलावंतांनी तुतारी वाजवायची आता बंद केली, घड्याळ तर बघणारच नाही. आता फक्त रिक्षा चालवणार.
अकोले तालुक्यातील विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त या ठिकाणी वैभव वैभव भाऊ पिचड यांच्या ऑफिसला एक पत्रकार परिषद लावली आहे. त्या निमित्ताने मी बोलत आहे. खरं तर भावांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर या तालुक्याचा भरभरून विकास झालेला आहे. साहेबांच्या बाबतीत जर म्हटलं, साहेबांनी जे गेली पस्तीस वर्ष या तालुक्याचे राजकारण केलं, या तालुक्याचं मंत्रिपद भोगलं आणि त्या माध्यमातून या तालुक्यामध्ये तुम्हाला सांगतो, आमच्या आढळा विभागामध्ये जर असेल, पाडोशी धरण असेल, सांगवीचं धरण असेल, तसेच इकडं पिंपळगाव खांड धरण असेल आणि आमचा आढळा नदीवरील अनेक केटीवर असतील, मुळा नदीवरील केटीवर असतील, तसेच या प्रवरा नदीवरील केटीवर असतील, अशा अनेक ह्या तालुक्यात जलमय करण्याचं काम माननीय आदरणीय वंदनीय मधुकररावजी पिचड साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून खरं सांगत तात्पर्य असं आहे, त्यांच्याच बरोबरीने वैभव भाऊंचं सुद्धा देखील तसंच काम आहे. त्यांनी या तालुक्यात खरोखर कुठलाही आतापर्यंत जे राजकारण केलं त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही जातीचा असं जातीवाद कधी त्यांनी घडवून आणला नाही. आणि या माध्यमातून आम्हाला जवळजवळ चार पाच दिवसापासून आम्ही या तालुक्याचा अभ्यास केला. या तालुक्यात आता विधानसभेसाठी आठ उमेदवार आहेत, परंतु प्रत्येक उमेदवाराचा आम्ही एक अभ्यास केला. याच्यामध्ये व्यक् हुशार व्यक्तिमत्व कोण असेल तर मग आम्हाला भाऊ दिसले. वैभव भाऊंच्या पाठीमागं जाण्या जाण्यापाठीमागं आमचा हाच उद्देश आहे. म्हणून आम्ही आमच्या गवई गटातर्फे भाऊंना आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि खरं सांगायचं तर खरोखरच या तालुक्यात जर विकास करायचा असेल, आम्ही बराचसा भाग फिरलो, इकडे खिरविरा पट्टात गेलो, इकडं साईडला गेलो, लिंगदेव साईडला गेलो, परंतु अजूनही रस्त्याची दुरावस्था आहे, अजूनही खडीचे गोटे गोट्यांचे मोठे मोठे रोड आहेत. मग हा विकास नुसता सभामंडप बांधून होणार नाही. समानतेची वागणूक देईल, तुम्हालाही सत्तेमध्ये सहभाग करून घेऊ अशा माध्यमातून त्यांना आम्ही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि ह्या माध्यमातून आम्ही भावांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत. आम्ही प्रत्येक दलित वस्तीमध्ये जाऊ. पक्ष म्हणजे नुसता दलित समाजापुरता नसतो, पक्ष हा त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे माणसं असतात. आमच्याबरोबर मुस्लिम समाजाचे माणसं आहेत, आमच्याबरोबर मराठी समाजाची माणसं आहेत, आमच्याबरोबर ठाकर समाजाची माणसं आहेत, भिल्ल समाजाची माणसं आहेत. म्हणून आम्ही सर्वांना एकत्र करून भाऊंबरोबर बरोबरीने आम्ही एकत्र पणे काम करणार आहोत. आणि भाऊंना या ते जेव्हापर्यंत ते भाजपमध्ये होते तोपर्यंत आम्ही पाच वर्ष त्यांच्याकडे फिरकून पाहिलं नाही, कारण आमच्या दलित समाजाला भाजप पक्ष चालत नाही. म्हणून निश्चितपणे सांगतो, भाऊंनी आता पक्ष बदलला आहे, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आणि या अनुषंगाने सांगतो का भाऊंसारखा नेता या तालुक्याला गरज आहे, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर सातत्याने आहोत आणि त्यांना पाठिंबा देत आहोत. त्यांचं चिन्ह आहे अपक्ष उमेदवार म्हणून त्यांचं चिन्ह आहे रिक्षा, आणि या रिक्षाला सर्वांनी दलित समाजाने खरोखर त्यांच्या पाठीमागे राहून त्यांना भरभरून मताने विजयी करावं असे मी आवाहन करतो आणि थांबतो.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या विचारांना आचारांना प्रथमतः अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं ही जी आज पत्रकार परिषद या ठिकाणी घेतली गेली, चार पाच दिवसापासून आमचं चालू होतं, या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यायची. जिल्ह्याचे नेते सन्माननीय राजेंद्रजी गायवट, त्याचबरोबर उत्तमराव आढाव, अनिल आढाव, तालुका अध्यक्ष रामनाथ पवार, त्याचबरोबर आमचे भालेराव, आमचे शंकरराव कातोरे आणि अमीन सय्यद, हे सगळेच या ठिकाणी गवई गटाचे कार्यकर्त्यांना आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी एक पत्रकार परिषदचं आयोजन गेली चार पाच दिवसापासून चालू होतं.
अमीन सय्यद.
परंतु यशवंत अण्णांनी सांगितलं की तुम्ही दोन तीन दिवस जाऊ द्या, आम्ही कामात आहोत. खरं तर या तालुक्यातील गेली पाच वर्षे मागील पाच वर्ष बघितलं, खरं आहे तुम्ही मागाशी बोलले, आम्ही गेली पाच वर्षापूर्वी लामटे साहेबांबरोबर होतो. निश्चितपणाने आम्ही त्यांचा वाडी वस्ते गावगाव या ठिकाणी जाऊन प्रचार केला, परंतु त्या माणसानं देखील आम्हाला कुठल्याच प्रकारची मदत केली नाही, कुठल्या एखाद्या संस्थेवर देखील घेतलं नाही, एखाद्या मंडळावर देखील घेतलं नाही. अशी त्या माणसाची भूमिका असायची. आम्ही एखादं विकास काम ज्यावेळेस त्यांच्याकडे घेऊन जायचं तर त्यावेळेस आम्हाला वेळोवेळी ते सांगायचे की बाबा आज तुम्ही येऊ नका, नंतर या, नंतर भेटा, असे उडाउडीचे उत्तर नेहमी त्या माणसाने आम्हाला दिले. आणि आता सांगतायत की अडीच हजार कोटीचे कामं ह्या तालुक्यामध्ये आणले. अहो अडीच हजार कोटीचे कामं आणले असतील तर फक्त याच्यापूर्वी हे धरण पाण्याचं नियोजन जर केलं असेल, खऱ्या अर्थानं आदिवासी विकास मंत्री रामदा बा पिचड साहेबांनी या तालुक्यातील जनसामान्यांची नाळ या ठिकाणी जोडलेली आहे.
मुळेचं बारा महिने पाणी पडतंय. आढळाचा आढळाकडे गेलो तरी आढळाचं देखील या ठिकाणी बघितलं, बिताक्याचं पाणी देखील वळवण्याचं साहेबांनी मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितपणे सांगवीच्या धरणामध्ये, पाडोशीमध्ये, आढळामध्ये पाणी आज या ठिकाणी चांगल्या प्रकारे आलेले आहे. आणि मग अनेक प्रश्न निर्माण लोक सांगतायत की काय चाळीस वर्षाचा विकास, एवढी मोठी संस्था या ठिकाणी उभी आहे, शिक्षण संस्था देखील उभी आहे. आणि मग जर आपण जर त्या अनुषंगाने जर बोलत असेल तर विकास नाही, विकास नाही, हे बाकीचे आज दोन कालचे आले आणि चिखाट झाले मागून आणि ते काही पण बोलायला लागले. अहो, जो माणूस आज या ठिकाणी मरणाच्या दारात वंदनीय पिचड साहेब आहेत, खऱ्या अर्थानं का आज ते आपली म्हणजे इतकी वाईट अवस्था साहेबांची, म्हणजे त्यांच्यावर वेळ आलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सगळ्यांनी विचार केला की साहेबांच्या बरोबर आपण ताकदीने उभं राहिलं पाहिजे. घायवळ साहेब म्हटलं, आपणही खऱ्या अर्थाने जुने जाणते माणसं आहोत, आपण जुने जाणत्याच्या नेत्याच्या पाठीमागं खंबीरपणे साथ देऊन भाऊंच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. आम्ही त्याविषयी कोणाचा निरोप न हे करता नारळाच्या कार्य कार्यक्रमाला अगस्ती मंदिरात गेलो, सगळ्यांनी विचार केला, म्हणलं बाकीचं काही असू पण ह्या वेळेस निश्चितपणानं भाऊंना आपण मदत करायची आणि भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं उभं राहायचं आहे. हीच या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना मी एकवटलं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी या पक्षाचे आमचे सन्माननीय आबाळे साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी, त्यांनी सुद्धा देखील आम्हाला या ठिकाणी येऊन सन्मानाची वागणूक आतापर्यंत दिलेली आहे. मला देखील गेले दोन हजार तेरा साली देखील मला पंचायत समिती सदस्य साहेबांमुळे मिळालं. मुळापट्ट्या कोतुळगणामधून मला निवडून आणण्याचं काम आदरणीय वंदनीय पिचड साहेबांनी आणि भाऊनी केलं.
यशस्विनी जनसेवाभावी संस्था तसेच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनेच्या वतीने आदरणीय वैभव भाऊंना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे. याचं कारण असंच की मी मागच्या महिन्यामध्ये दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी लोककलावंतांचा अकोले येथे एल्गार मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्या मोर्चामध्ये कलावंतांचे बरेचसे प्रश्न म्हणजे आतापर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींनी अकोले तालुक्यातले असेल किंवा इतर कलावंतांचे असेल कुठलेही प्रश्न सोडवले नाही. परंतु आतापर्यंत मी भाऊंच्या संपर्कात आलो, भाऊंना या संदर्भात चर्चा केली तर भाऊंनी मला शब्द दिला का शंभर टक्के तुझ्या कलावंतांचं काम हे मी शंभर टक्के करू, मी सत्तेत असेल किंवा नसेल पण मी शंभर टक्के काम करणार. आणि त्यांनी प्रत्यक्षरित्या मी कलावंतांचे शंभर प्रस्ताव मानधनाचे, वृद्ध कलावंतांचे शंभर प्रस्ताव, एकशे सव्वीस प्रस्ताव सॉरी एकशे सव्वीस प्रस्ताव दाखल केले. त्या त्र्याण्णव प्रस्ताव भाऊंच्या सहकार्याने म्हणजे त्यां त्यांच्या सहकार्याने ते प्रस्ताव मंजूर झाले आणि राहिलेले तेहतीस प्रस्ताव प्रस्ताव कारण ते तेहतीस प्रस्ताव का मंजूर झाले नाही तर आदरणीय आपले जे आमदार साहेब होते ते एवढे बिझी होते की त्यांना कलावंतांचं शिफारस पत्र सुद्धा द्यायला वेळ नाहीये, याची मला शोकांतिका वाटते. मग मी इथून पुढे असंच ठरवलं का आमच्या संस्थेनं ठरवलं किंवा कलावंतांच्या वतीनं ठरवलं का जर तुम्ही साधं एक प्र म्हणजे कलावंतांना जर पत्र देऊ शकत नाही शिफारस पत्र, तुम्ही कलावंतांचे काय कामं करू शकता? या अनुषंगाने आम्ही भाऊंना मी आणि काही बरेचसे प्रश्न मांडले, कलावंतांचे हे प्रश्न झाले. त्याच्यानंतर महिला संघटनेच्या वतीने माझे बचत गट आहेत, चौतीस बचत गट आहे अकोले तालुक्यामध्ये. तर तुम्ही म्हणणार सगळे बचत गट पंचायत समितीला जोडेले, तुमचं का नाहीये? तर माझे जे बचत गट आहे अनुसूचित जाती जमाती इतर भटक्या विमुक्त जनजातीचे बचत गट आहे आणि ते बचत गट मी बार्टी या संस्थेला जोडलेले आहे. त्या बार्टी संस्था या बचत गटाचं काम बघते आणि संपूर्ण महिला संघटना आणि कलावंत हे पठार भाग आणि टोटल अकोले तालुक्यामध्ये ते कार्यरत आहे. आणि आज जे कलावंतांचे जे मी प्रस्ताव वगैरे मंजूर केले भाऊंच्या सहकार्याचा साथ असल्यामुळं ते मंजूर झाले. आज ते कलावंत माझ्या पाठीशी उभे आहेत आणि जे बचत गटाच्या सुद्धा आहे ना कर्ज योजना असेल काय असेल ते मी राबवलेले आहे. त्यामुळं आज मी सांगितल्याप्रमाणे एकही माणूस माझ्या व्यतिरिक्त कुठं जाऊ शकत नाही अशी मी ग्वाही देतो. तसेच माझ्या यशस्विनी जनसेवाभावी संस्था तसेच लोक कलावंत सांस्कृतिक विचार मंच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनाच्या वतीने आदरणीय वैभव भाऊ पिचड यांची निशाणी आहे, त्या रिक्षाला आम्ही सर्व मिळून मतदान करणार आहे.
विधानसभा मतदारसंघ दोनशे सोळा अहिल्यानगर या अहिल्यानगरमध्ये अपक्ष उमेदवार वंदनीय पिचड साहेब, त्यांचे सुपुत्र युवा नेतृत्व वैभवरावजी पिचड पिचड साहेब हे आजारपणात आहेत, नाशिक या ठिकाणी ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आणि ही निवडणूक आलेली आहे, त्या निवडणुकीच्या काळामध्ये वैभव भाऊ अपक्ष माघारीचा अर्ज दिला होता. भाऊंना निवडणूक लढण्याची इच्छा नसतानाही ही निवडणूक जनतेने ताब्यात घेतली, जनतेने त्यांचा अर्ज भरला, जनतेने त्यांचा अर्ज भरून जनतेने प्रचार सुरू केला, जनतेने पाठबळ दिलंय, जनतेने आशीर्वाद यात जनता ही जनार्दन असते आणि जनता निश्चितच भाऊंना निवडून देतील. भाऊंची निशाणी ही रिक्षा आहे आणि रिक्षा निशाणी ही चालणारी निशाणी आहे. रिक्षावाला एक मुख्यमंत्री होऊ शकतो. भाऊ आपला निवडून येणार, निश्चित येणार. याच्या मागचं कारण असं आहे की भाऊंचा स्वभाव सोजवळपणा, प्रेमळपणा, लहान मुलाशी आणि वृद्ध माणसाशी कसं वागावे हे भाऊंच्या रक्तात आहे. त्याचप्रमाणे त्यांचे सुपुत्र यशदादा यांनी घर टू घर जाऊन प्रचार केला, विरोधकांच्या सुद्धा दर्शन घेतले, आशीर्वाद घेतले आणि भाऊंसाठी खास करून हा मोठा आशीर्वाद आहे. पिचड साहेबांचा आशीर्वाद आहे, तालुक्याचा आशीर्वाद आहे, जनतेचा आशीर्वाद आहे. आणि भाऊंना देवदेवतेसाठी आपण साकडं टाकलंय, भाऊ निश्चित निवडून येतील, साहेबही बरे होतील. मी अकोला तालुका भारतीय बौद्ध संस्थेचा तालुका अध्यक्ष या नात्याने भाऊंनी केलेलं विकास काम, पिचड साहेबांनी केलेलं हे जलाशयाचे साठे आज वाहून जाऊ नये यासाठी तालुक्यातील आम जनता म्हणते आज रिक्षाला मतदान करणं गरजेचं आहे. आताच काही जण बोलले की काही शेतकऱ्यांचं माल वाळले, ही वस्तुस्थिती आहे आणि खरी परिस्थिती आहे. आजही पिचड कुटुंब हे पाणी रोखू शकतं हे तालुक्याला माहिती आहे आणि जिल्ह्याला माहिती आहे, महाराष्ट्र राज्याला माहिती आहे. आदिवासींचा नेता एकच, आरक्षण बचावणारा एकच नेता आहे, तो मधुकररावजी पिचड, वैभवरावजी पिचड. दुसरे हे नेते हे थोडे कानाखालचे असल्यामुळे काही सपोर्ट करतील, परंतु आपण आम जनता याला बळी पड न पडता रिक्षा या बटनासमोर बटन दाबून भाऊंना भरघोस मताने विजय करतील. भाऊ हे अपक्ष असले तरी भाऊंचं जे हक्काचं मतदान आहे ते ठाम आहे. आपल्याला थोड्या मताची गरज आहे. प्रत्येकाने खारीच्या वाट्याचं काम केलं तरी आपले भाऊ निश्चित आता आणि त्यांची सर्व कार्यकारिणी कलावंत, त्यांची सर्व कार्यकारिणी, मी अकोला तालुका भारतीय बौद्ध तालुका अध्यक्ष या नात्याने माझे आंबेडकरी कुटुंबाशी नाळ जोडलेली आहे. मी गुरु आहे, मी बौद्धाचार्य आहे, मी घराघरात गेलेलो आहे, दुःखा सुखात गेलेलो आहे. आमची मोठी अशी संघटना आहे. मी वरिष्ठांना विचारून घेतलं की तुम्हाला जे जवळचे असतील, तुम्हाला जे सहकार्य करतील अशा नेत्यांबरोबर गेले तर कुठलीही अडचण नाही. आमची नाळ ही या पिचड कुटुंबाशी जोडलेली आहे. आमची नाळ ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाशी जोडली आहे. मागच्या टायमाला वंचितचे उत्कर्षाचे रूप होते होत्या त्यावेळेस आम्ही ठामपणे उत्कर्षताईंच्या मागे राहिलो, पण आज आमची नाळ भाऊंशी जोडलेली आहे. भाऊ अपक्ष असल्यामुळे आम्ही सर्व भारतीय बौद्ध संस्था, सगळे बौद्धाचार्य आणि सर्व बौद्ध उपासक हे सगळे भाऊंनाच मतदान करतील आणि रिक्षा ही निवडून आणतील एवढंच बोलतो. नमो बुद्धाय, जय भीम, भवतु सब मंगलम. भाऊ निश्चित निवडून येणार.